नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज मायणी येथे ज्या ओपनच्या बैलगाडा शर्यत चालू आहे, तालुका खटाव मायणी या ठिकाणी आपल्या निंबाळकर सरांचा सर्जा आणि आपल्या विठ्ठल नानांचा सर्जा व त्याच्याबरोबर बावधानकरांचा लक्ष यांना आज हार पत्करावी लागली. मित्रांनो, गट क्रमांक वीस व तास क्रमांक तीन वरती पळालेली ही गाडी आपल्या सर्जा आणि बावधानकरांच्या लक्षाची. मित्रांनो, ही गाडी का हरली? कारण नानांनी त्याच्या एका बा-, आत्ताच बाईटमध्ये सांगितलं होतं की सर्जाच्या नखी केलेल्या आहेत. एक आठ दहा दिवस सर्जा बसूनही होता, त्याला चांगला गॅप पडला, परंतु त्याच्या नखी केल्यामुळे, त्या पत्र्या असल्यामुळे सर्जाला आज जो नेहमीचा जो स्पीड लागतो तो आज काही स्पीड लागला नाही या ठिकाणी. म्हणून मित्रांनो या ठिकाणी सर्जाची हार झालेली आहे. बाकी काही विषय नाही. त्यांच्या जोडीला असणारा, त्यांच्या बरोबर काटाकीर जी लढत झाली तो विसापूरचा गुरु त्या गाडी या ठिकाणी गटाला, अ, हे झालेली आहे, पहिले आलेली आहे. परंतु सर्जाला नक्की केल्यामुळे, त्या पत्रीमुळे आज पाहिजे तेवढा स्पीड लागला नाही, म्हणून या ठिकाणी गाडी गटाला हरलेली आहे. तरी नानाने सांगितलं की हार जीत ही चालूच असते आणि फॅन्स लोकांना तर खास निरोप दिलाय की उद्या साडे अकरा वाजता बुध गावामध्ये सर्जाची मिरवणूक पण आहे, तर सर्वांनी या ठिकाणी हजर राहायचे. त्या ठिकाणी जेवणाची पण व्यवस्था या ठिकाणी नानांनी केलेली आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, सर्व सर्जाच्या फॅन्सना माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ काढलेला आहे की सर्जाला नक्की केलेली आहे, त्याच्यामुळं सर्जाची हार झालेली आहे, नाहीतर अदरवाईज सर्जा हरला नसता, कारण त्याच्या जोडीला पण भक्कम असा बावधानकरांचा लक्ष होता. ह्या कारणामुळे हे गटाला गाडी हरलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येकाला सर्जाच्या फॅन्सला कळावं की सर्जा का हरला. प्रत्येकाने शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.